हिवाळ्यामध्ये तिळाचं सेवन करणं हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळे कोणत्या ना कोणत्या पदार्थातून आपण तीळ हे खाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी त्याचबरोबर आपण संक्रांतीच्या वेळी तिळाचे खूप सारे पदार्थ बनवत असतो. या अगोदर आपण तिळाचे लाडू, तिळाची चक्की, त्याचबरोबर भोगीच्या भाजीमध्ये खूप सारे तीळ घालून केलेली झणझणीत भोगीची भाजी असे वेगवेगळे पदार्थ तर पाहिलेलेच आहे. तर आज आपण ही तिळाची पोळी, तीळ पोळी पाहणार आहोत, तिळगुळ पोळी तयार करणार आहोत. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये कितीही सारण भरलं तरी तुमची पोळी फुटणार नाही अशा पद्धतीची टम्म फुगलेली ही तिळाची पोळी तयार होणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण पौष्टिकतेचा विचार करून खूप सारे घटक ॲड केलेले आहे. त्याचबरोबर तुमची तिळाची प्रत्येक पोळी अशा पद्धतीची टम्म फुगलेली असावी यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण संक्रांत विशेष तिळगुळ पोळी तयार करत आहोत. त्यासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे, विलायची घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे, साजूक तूप, त्यानंतर पांढरे तीळ घेतलेले आहे, बेसन पीठ 2-3 चमचे, त्याचबरोबर गूळ घेतलेला आहे. सुरुवातीला आपण एक वाटी पांढरे तीळ हे छान असे तडतडेपर्यंत 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवर तुम्हाला हे तीळ तडतडेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ते एका डिशमध्ये काढलेले आहे. त्याच कढईमध्ये आपण खोबरं टाकलेलं आहे. खोबरं बारीक असं किसून घेतलेलं आहे. सुकं खोबरं घेतलेलं होतं. छान असं आपल्याला हे लालसर रंगावर परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी खोबरं आणि तिळामध्ये तेलाचं प्रमाण असतं, त्यामुळे यासाठी आपण तेल वगैरे टाकलेलं नाही आहे. तूप वगैरे न टाकता तसंच कोरडं भाजून घेतलं आहे. कढई व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये टाकलेलं आहे 1 चमचा साजूक तूप आणि यामध्ये टाकलेले आहे 2 ते 3 चमचे एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे. आता बेसन पीठ छान असं ओलसर होईपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा लोच ठेवलेला आहे. पुन्हा एकदा यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. असं एकूण मी 2 चमचे साजूक तूप हे बेसन पीठ भाजण्यासाठी वापरलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता 8 ते 10 मिनिटांनंतर व्यवस्थित असं ओलसर बेसन पीठ झाल्यानंतर गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे आणि लो फ्लेमवर आपण भाजून घेतलेला जिन्नस यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही हवं तर खसखस देखील 1 चमचा या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण विलायची टाकणार आहोत. विलायची तुम्ही पावडर करून देखील टाकू शकता, परंतु आपल्याला हे मिश्रण मिक्सरमधून काढायचंच आहे, त्यामुळे मी पावडर केलेली नाही आहे. आता छान असं गरम झाल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवर आपल्याला हा गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गूळ देखील या मिश्रणामध्ये मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे, त्यामुळे मी गूळ हा जास्त बारीक करत बसणार नाही. त्याचबरोबर आपण यामध्ये जायफळ पूड टाकलेली आहे.
आपण आता हे या कढईमध्ये असंच मिश्रण ठेवायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित थंड होईपर्यंत ते एकसारखं हलवत राहायचं आहे. अधूनमधून 2 ते 3 वेळा हलवत राहायचं आहे. तोपर्यंत कणिक मळण्यासाठी आपण गव्हाचं पीठ 2 वाटे घेतलेलं आहे. बेसन पीठ 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे आणि साजूक तूप 3 चमचे साजूक तूप व्यवस्थित कडकडीत गरम करून ते यामध्ये टाकलेलं आहे. गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं पिठाला ते मॅश करीत करीत हे तूप व्यवस्थित पिठाच्या प्रत्येक कणाला लावून घेणार आहोत. साधारणतः 10 मिनटं व्यवस्थित आपण हे मिक्स केल्यानंतर यामध्ये पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता पिठामध्ये मी टाकत आहे खूप सारे पांढरे तीळ. त्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी मी पाण्याचा हात लावून हे पीठ व्यवस्थित मऊ करून घेत आहे. तुम्ही हवं तर कोरड्या पिठामध्ये देखील एवढे तीळ टाकू शकता, परंतु मी कोरड्या पिठामध्ये न टाकता नंतर टाकलेले आहे. त्याचबरोबर या पिठामध्ये मळताना मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं होतं. आता सर्व व्यवस्थित आपण पाण्याचा हात लावून व्यवस्थित मऊसर केलेलं आहे. हे पहा. त्यानंतर आपण याला तेल लावून व्यवस्थित हे मऊ करून घेणार आहोत. छान असं मऊ झालेलं आहे. आता आपण हे 20 मिनिटासाठी असंच झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपलं मिश्रण देखील थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सर चालू बंद करीत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला यामधील मिश्रणामध्ये थोडंसं ओलसरपणा निर्माण व्हावा यासाठी आपण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे गुळाला पाणी सुटतं आणि हे मिश्रण व्यवस्थित ओलसर असं बनतं. हे पहा, तुम्ही पाहू शकाल हलकंसं ओलसर झालेलं आहे, जेणेकरून आपली जी पोळी तयार करणार आहोत ती पोळी फुटत नाही, अगदी व्यवस्थित असं मिश्रण त्यामध्ये राहतं. हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपण हे एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर राहिलेलं मिश्रण देखील हे मिक्सरमध्ये अशाच पद्धतीने फिरवून घेणार आहोत. सर्व मिश्रण आपलं मिक्सरमध्ये फिरवून काढून झालेलं आहे. साधारणतः एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या 7 तिळाच्या पोळ्या तयार होणार आहे. तुम्ही मिश्रण बॅटर त्यामध्ये किती भरता त्यानुसार तुमच्या पोळ्या ह्या कमी अधिक होऊ शकतात, परंतु जास्त जर सारण यामध्ये भरलं तर एकूण आपल्या 7 पोळ्या तयार होणार आहे. अशा पद्धतीने एक छोट्या साईजचा उंडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता अशा पद्धतीने एक व्यवस्थित असा सारणाचा उंडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर भरायचा आहे. खूप सारं सारण यामध्ये भरलेलं आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, यामध्ये व्यवस्थित भरताना त्याचं वरचं जे तोंड आहे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर तुमची पोळी फुटू शकते. अशा पद्धतीने व्यवस्थित पॅक केल्यानंतर आपण हलकंसं गव्हाचं पीठ थोडंसं लावून हे लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने गव्हाचं पीठ लावल्यानंतर आपण व्यवस्थित ते सारण सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे हाताच्या साहाय्याने. त्यानंतर अशा पद्धतीने दोन्हीही बाजूने आपल्याला ही पोळी व्यवस्थित एकसारखी लाटायची आहे. त्याचबरोबर ही तिळाची पोळी जास्तीत जास्त पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण जेवढी जास्त तिळाची पोळी पातळ लाटली जाईल तेवढं सारण सगळीकडे व्यवस्थित पसरवले जातं. त्याचबरोबर ती पोळी खायला देखील छान लागते. हे पहा, अशा पद्धतीने अतिशय पातळ अशी आपण ही पोळी लाटून घेत आहोत. अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटणं फिरवत तुम्हाला ही पोळी लाटायची आहे, त्यामुळे तुमची पोळी ही व्यवस्थित टम्म अशी फुगली जाते. हे पहा, आता तवा देखील गरम झाला आहे. यावर टाकणार आहोत अर्धा चमचा साजूक तूप. त्यानंतर आपण यावर ही तीळपोळी टाकणार आहोत आणि दोन्ही बाजूने ही तूप लावून किंवा तेल लावून ही पोळी व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी हाय फ्लेमवर व्यवस्थित अशी ही 2 ते 3 मिनिटांमध्ये पोळी भाजून तयार होते. एवढ्या पिठामध्ये साधारणतः 7 एवढ्या तिळाच्या पोळ्या आपल्या तयार होणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला 3 ते 4च तयार करून दाखवणार आहे. हे पहा, अतिशय छान अशी टम्म फुगलेली ही तिळाची पोळी परफेक्ट अशी आपली बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व पोळ्या मी तयार करून घेत आहे. हे पहा, आपण ती एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. अशा पद्धतीने दोन्हीही बाजूने एकसारखं लाटत तुम्हाला सर्व बाजूने एकसारखं सारण पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तवा हा चांगला गरम झालेला असावा, त्यावर आपल्याला ही पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तिळाचे आणखीन कोणकोणते पदार्थ तुमच्याकडे बनवले जातात ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, आपली संक्रांत विशेष ही तिळाची पोळी बनवून तयार झालेली आहे. अतिशय छान अशी दिसत आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. परफेक्ट आपली ही तिळाची पोळी बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण संक्रांतीसाठी बनवलेले तिळाचे लाडू, त्याचबरोबर भोगीची भाजी असेल, तिळाची चक्की असेल, ह्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील मी त्या रेसिपीज देणार आहे, तिथून देखील तुम्ही पाहू शकता. आता गरमागरम तिळाच्या पोळी आपण या ताटामध्ये सर्व करणार आहोत. अशा पद्धतीने तिळगुळ पोळी आपली बनवून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ती एक पोळीमधील सारण कशा पद्धतीने व्यवस्थित असं सगळीकडे पसरवलेलं आहे, व्यवस्थित असं राहिलेलं आहे हे तुम्हाला दाखवते. हे पहा, अतिशय छान अशी दिसत आहे. एकसारखं सारण आपलं भरले गेलेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.